नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Kokan Hearted Boy YouTube चॅनलमध्ये. तर मी आता चाललो आहे आमच्या वाड्यामध्ये. आई गेली आहे गायला पाजण्यासाठी, हे दूध काढण्यासाठी गेले गायचं. तर मग तुम्हाला दाखवतो आई कशी गायचं दूध काढते ती. तर चला मग जाऊया. खाना आहे ते घेऊन चाललो आहे मी. हा वाडा आहे आमचा. हा टाका चाललेत. ही आई आहे आता गाय पाजते बघा. ही गाय कशी पाजते ते तुम्हाला दाखवतो. हे आमचं एक गोंडस वासरू आहे. हे बघा, अशी गायची धार काढतात दुधाची. हे बघा, हे आमचे एवढे गुरं आहेत, हे पाहू शकता. हे बघा, इकडे सगळी बसली ती.
बघा, एवढा दूध काढून झालेला आहे बघा. आता दुसरा तांब्यामध्ये काढणार. बघा, एवढं दूध काढून झालं आहे किटली भरून. आता तांब्यामध्ये काढते.
आलो. एक. ओके.
हे इकडे पप्पा आहेत.
हो.
बघा, इकडे आता ते साफसफाई करतात.
टोपी आणायला लागेल.
दिले ना त्यांनी गमी.
हा.
गमेल दिले. हा हा, तेच कशाला.
आता आपण तांब्या भरून झालेले आहे गायचं दूध काढून. हे बघा, आमची शांत एकदम गाय आहे आमची पण. एक तांबे आणि किटली भरून दूध काढून झालेलं आहे.
अरे, तुला मावतोय काय? तुला पाहिजे नाही ना? बारीक आहे ते. तुला धरून नाही पण बाबा.
मग चला.
आता गाय पाजून झालेली आहे, आईने पाजले का, आता चाललो घरी आम्ही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला तर सांगा आणि कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. चला जातो, निघतो आम्ही.